नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर आरोग्य विभाग भरती ग्रुप क व ड बाबत महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आरोग्य विभागाने एक परिपत्रक काल प्रसिद्ध केलेले आहे. यामध्ये असं सांगण्यात आले आहे की याच्यानंतर कुठल्याही प्रकारे ऑब्जेक्शनचा विचार या ठिकाणी केला जाणार नाही. म्हणजेच मित्रांनो, आरोग्य विभाग भरतीचा जो काही फायनल जी काही सेकंड रिस्पॉन्स शीट आली आहे तर हीच मित्रांनो तुमची फायनल रिस्पॉन्स शीट असणार आहे. याच्यानंतर कुठल्याही ऑब्जेक्शनचा विचार टी सी एसकडनं केला जाणार नाही. म्हणजेच मित्रांनो, लवकरच आता या ठिकाणी नॉर्मलायझेशन होऊन लवकरच तुमचा निकाल या ठिकाणी घोषित केला जाणार आहे. बरेच विभागाचे मित्रांनो सातत्याने निकाल या ठिकाणी दर दिवशी या ठिकाणी लागत आहे. त्यामुळे येत्या तीन ते चार दिवसामध्ये आरोग्य विभागाचे सुद्धा नॉर्मलायझेशन होऊन लवकरच मित्रांनो मेरिटसुद्धा या ठिकाणी लागणार आहे. लवकरच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन तुमचं या ठिकाणी लवकर जॉईनिंगसुद्धा केली जाणार आहे. मात्र महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो अशी की आता काही विद्यार्थ्यांचे निकाल दोन दोन तीन तीन ठिकाणी येत आहेत. तर अशा विद्यार्थ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून एकच विनंती आहे की तुम्हाला जी पोस्ट हवी आहे त्या पोस्टच्या ठिकाणी तिथंच तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करा, जेणेकरून जे विद्यार्थी वेटिंग लिस्टला पडतील तर ते विद्यार्थी या ठिकाणी लवकरात लवकर लागतील. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी जी पोस्ट तुम्हाला हवी आहे त्याच ठिकाणी, आता बरेच विद्यार्थी आहेत की एक एक विद्यार्थी या ठिकाणी दोन दोन तीन तीन ठिकाणी लागत आहे, तर तुम्हाला जी पोस्ट हवी आहे त्या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी जॉईन करा, त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करा. जे पद तुम्हाला नको आहे त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाऊ नका, कारण की जेणेकरून जे की आपले विद्यार्थी मित्र तयारी करतात आणि ज्यांचा तुमच्या एका नंबर तुमचा जर तुम्ही दुसरीकडे लागल्याच्या नंतर सोडण्यापेक्षा तुम्ही आत्ताच त्या ठिकाणी जाऊ नका. तुम्हाला जी पोस्ट हवी ती पोस्ट तुम्ही घ्या आणि जिथं तुम्हाला नाही पोस्ट हवी तिथं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाऊ नका, जेणेकरून कोणीतरी आपला एक विद्यार्थी मित्र या ठिकाणी लागेल आणि लवकरात लवकर त्यांचंसुद्धा या ठिकाणी सिलेक्शन होईल. म्हणजे वेटिंग लिस्टला पडल्याच्या नंतर वेटिंग लिस्ट कधी काढलीसुद्धा जाऊ शकते, कधी काढलीसुद्धा जाऊ शकत नाही. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी जर दोन ते तीन ठिकाणी लागले असाल तर तुम्हाला जी पोस्ट हवी त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, अदरवाईज इतर ठिकाणी करू नका, कारण की जेणेकरून आपल्या इतर विद्यार्थ्यांनासुद्धा याचा फायदा होईल. कारण की खूप ते चार ते पाच वर्षापासून विद्यार्थी तयारी करतात, त्यामुळे आपलं एक सुद्धा उत्तरदायित्व ठरतं की आपण या ठिकाणी एक पोस्ट आपल्याला हवी आहे तर आपल्याला तर दोन पोस्ट गव्हर्नमेंट देणार नाही. त्यामुळे आपण सुद्धा या गोष्टीचा विचार करावा आणि एक पोस्ट जी आपल्याला हवी आहे त्या पोस्टच्या ठिकाणीच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करा. दुसऱ्या ठिकाणी जर तुमचं नाव आलं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही करू नका, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांना किंवा आपले जे काही बंधू भगिनी आहेत त्यांना याचा फायदा होईल. या ठिकाणीही मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. येत्या तीन ते चार दिवसामध्ये लवकरच मित्रांनो आरोग्य विभागाची मेरिट तुम्हाला बघायला नक्की मिळणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.